काल संसदेमध्ये खासदाराची शपथ घेताना असदुद्दीन ओवैसीने जो नारा दिला होता त्यामुळे वाद तर चिघळणार होता, हे तर 100% खरंच होतं आणि झालं पण तसंच. परंतु आता नवीनच प्रश्न समोर येत आहे, ते म्हणजे की त्यांची खासदारकी सुद्धा जाऊ शकते. तर खरंच खासदारकी जाऊ शकते का आणि त्याच्या पाठीमागे कायदा कोणता आहे, कोणत्या आर्टिकलनुसार त्यांची खासदारकी रद्द होऊ शकते, याबद्दलचीच आज आपण माहिती बघणार आहोत. जर तुम्ही पण कालचा व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे त्यांचा शपथविधी घेण्याचा, तर त्यांनी शेवटी असं म्हटलं होतं की जय भीम, जय मीम, जय तेलंगणा आणि जय पॅलेस्टाईन. पहिल्यांदा तीन जे नारे दिले त्यावर कोणालाच काही प्रॉब्लेम नव्हता. प्रॉब्लेम होता तो चौथ्या नाऱ्यावर, जय पॅलेस्टाईन. कारण पॅलेस्टाईन हा अलग देश आहे आणि आपल्या कायद्यानुसार सगळ्यात प्रथम आपण आपल्या देशाचाच विचार केला पाहिजे, अशा प्रकारच्या तरतुदी आहेत. आणि जेव्हा आपण संवैधानिक पदावर जातो तेव्हा तर आपल्याला कायद्याच्या चौकटीतच राहावं लागतं, हा तर नियमच आहे. त्यांनी भारत माता की जय, जय हिंद, जय भारत असं काही न म्हणता जय पॅलेस्टाईन म्हटले, त्यामुळे वाद तयार झालेला आहे आणि याच कारणामुळे त्यांची खासदारकी जाऊ शकते. यासाठी सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपतीकडे सुद्धा विनंती केलेली आहे आणि आपण आता कायदा नक्की काय सांगतो हे बघूया. संविधानाच्या कलम 102 नुसार म्हणजेच आर्टिकल 102 नुसार कोणत्या कंडिशनमध्ये खासदारकी रद्द होऊ शकते हे सांगितलेलं आहे. तर सगळ्यात पहिली कंडिशन आहे, एखाद्याची जर मानसिक कंडिशन ठीक नसेल, म्हणजेच मानसिक असंतुलन बिघडलेलं असेल आणि असं कोर्टानं सांगितलेलं असेल, त्यावेळेस त्याची खासदारकी जाऊ शकते. त्यानंतर एखाद्या व्यक्तीला जर दिवाळखोर म्हणून घोषित केलेलं असेल, म्हणजेच त्याच्यावर खूप जास्त कर्ज झालेला आहे आणि तो कर्ज फेडू नाही शकत, अशा कंडिशनमध्ये सुद्धा त्याची खासदारकी जाऊ शकते. त्यानंतर जर संसदेने बनवलेल्या एखाद्या कायद्यानुसार जर तो अपात्र ठरत असेल तरी पण त्याची खासदारकी जाऊ शकते. आणि असदुद्दीन ओवैसीची खासदारकी ज्या गोष्टीमुळे जाऊ शकते ते सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जर एखादा व्यक्ती भारत देशाचा नागरिक नसेल किंवा स्वतःहून कोणत्या देशाची नागरिकता प्राप्त केली असेल, म्हणजेच भारताची नागरिकता सोडली आणि इतर कोणत्या पण देशाची नागरिकता जॉईन केली आणि जर इतर कोणत्या देशाशी निष्ठा किंवा संलग्नता असेल तरी सुद्धा त्यांची खासदारकी जाऊ शकते. तर याच गोष्टीमुळे म्हणजेच इतर देशाची असलेली निष्ठा हेच कारण देऊन असदुद्दीन ओवैसीची खासदारकी जाऊ शकते. आता त्यांच्यावर कोण केस फाईल करतं आणि केस कशा प्रकारे चालू होईल किंवा लोकसभेचेच अध्यक्ष यावर काही निर्णय घेतील का किंवा राष्ट्रपती यामध्ये काही दखल देतील का, आता हे येणाऱ्या काळातच आपल्याला बघायला मिळेल. परंतु असदुद्दीन ओवैसीला काही ना काही अडचणी नक्कीच येणार आणि होऊ शकतं जर खूपच जास्त स्ट्रॉंगली केस तयार केली तर यामुळे त्यांची खासदारकी सुद्धा जाऊ शकते.